स्पर्धा परीक्षेच्या तयारीमुळं स्वतःमध्ये बदल घडून त्याचा फायदा प्रशासकीय सेवेत झाला. स्मार्टफोन टाळला, सोशल मीडिया दूर ठेवला, अभ्यासाचं काटेकोर वेळापत्रक पाळलं, शिक्षकांचं मार्गदर्शन, ग्रुप स्टडी आणि एकाग्रतेनं अभ्यास केला, त्यामुळंच प्रथम MPSC आणि नंतर UPSCमध्ये यश मिळालंय, असं प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं. Kolhapur महापालिकेच्या वतीनं आयोजित राजर्षी शाहू व्याख्यानमालेत त्या बोलत होत्या. Kolhapur महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त भास्करराव जाधव वाचनालयाच्या वतीनं राजर्षी शाहू लोकशिक्षण व्याख्यानमाला सुरू होती. या व्याख्यानमालेतील शेवटचं पुष्प सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी गुंफलं. स्पर्धा परीक्षेत चांगली आणि काळ्या बाजूचाही विचार केला पाहिजे. लहानपणापासून अधिकारी बनावं असं आपलं स्वप्न कधीच नव्हतं. 12वी नंतर पुण्यात अभियांत्रिकीचं शिक्षण घेतल्यानंतर L&T कंपनीत नोकरी मिळाली. 4 वर्षाच्या काळात माणसांशी जोडले गेले. त्यातून मिळालेल्या अनुभवातून समाजासाठी काम करता येईल या भावनेतून स्पर्धा परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. MPSC नंतर UPSC परीक्षा अनेक टक्के टोणपे खात पूर्ण केली. अपयशातून नवीन शिकायला मिळालं, असं तृप्ती धोडमिसे यांनी सांगितलं. मराठी माणूस टॅलेंटमध्ये कधीच कमी नाही. स्पर्धा परीक्षेत गुणवत्तापूर्ण सरावाकडे दुर्लक्ष होत असल्यानं पराभवाला सामोरं जावं लागतं, असं त्यांनी नमूद केलं. यावेळी प्रशासक कार्तिकेयन एस, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, सहाय्यक आयुक्त नेहा अकोडे, कलावती मिसाळ, अशोक जाधव, प्राचार्य बाबासाहेब उल्पे, विलास साळोखे उपस्थित होते.